अरे ठेव. अरे का आता ना भी तुम्ही लोकांना डिस्टर्ब करता. दो जन सिर्फ देखते हैं, ये मम्मी और दीदी, दूसरा कोई नहीं देखता है.
नाही रे.
ते बोलतो ये लगता है ये पागल हो गया है.
काही भेटला नाही तर बोल.
ठेव तारा देते.
पसरत ते सगळं.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलो मम्मीनी, म्हणजे आम्ही फार्म हाऊसला गेलेलो त्या दिवशी, तर मम्मीनी तिकडून बरीच झाडं आणल्या, झेंडूच्या फुलांची, तुरीच्या शेंगांची. मग आज इथं थोडीशी जागा साफ करून ती झाडं लावायची. आले जिथे सगळी लाकडा वगैरे होती ती पण उचलून ठेवली दुसरी इथं. आज सगळी झाडं पण उचलून ठेवायची आहे. मम्मीचं काम चालू आहे तिथं. दरवर्षी ब आणि बाबा तिकडे शेतामध्ये बरीच भाजी बिजी लावायची, पण आता तिथंशी जागा राहिली नाही, तिथं बिल्डिंगचं काम पण चालू आहे. मग आता थोडीशीच जागा राहिली, त्याच्यानं थोडीशी भाजी लावू. मी थोडंसं तिथं काम करतो तोपर्यंत मी आणि चानू जरा जाऊन येतो. आमच्या तिथं गोठ्यावर ती बारकी दोन पोरं आणि ती काम करतात, त्यांना जरा हेल्पसाठी बोलवायचं. काल पण त्यावेळी येऊन जाम हेल्प केली. आता त्यांना दोघ गवसाला चाललो. आवरा सगळा फिरत फिरत आलो पण पोरा भेटली नाही. आता कॉल केला तर जेलन दुसरे कुठं तरी. दुपारचं तीन वाजल्यांना क्लायमेट पण आवरा भारी आहे, जरा पण ऊन नाही म्हणून आम्ही बाहेर आलो, नाही तर आवरे उन्हान तर कुठे जात पण नाही. आज असा क्लायमेट बघून वाटला की जावा बाहेर, म्हणून मी ना चानू पण आलो. काल नव्हतो आलो, काल मम्मी ना पोराच होती सगळी ना पप्पा वगैरे, आज दोघी बनवलो. पोवाला जलदी सगळी आता आल्यान का आणले यांनी
कोणता जण गेलता रे पोहायला?
झाडा उचलीत लावल्यान. याही फक्त बघतात, जी आम्हाला मदत करायला आल्यान ती फक्त आम्हाला बघतात ना.
जा रे, उठा एक साईड से.
आम्ही दोघीच इथं काम करतो.
अगं मम्मी, ते ढकलत नाही लागल तुटत. त्याला माझ्या सकाळी सहाला तो मला दिसतो बाहेर तिकडे.
अरे ठेव.
काम करायचं टाकून खत बसल्यान, पोहून आल्यान ते जाम थकल्यान दोघा पण. काल जे उठल्या उठल्या पहिले गोठा साफ करायला जातात ना, आता इथं नको यांना काम करायला. क्या बोला
बड़ी गोटा के गंदगी गंदगी करने वाले. हे चंदू घालवता माझी आम.
यांना बोलता नाही, बोलतो गोठ्यान घाण करणारी माणसं ही आहेत.
थंडा बोलतो
नया वाला गोठा बनाए थे तब क्या निकला था शनिवार के दिन साहब.
<laughs> शनिवार के दिन साफ. इथं आमचा भाजी लावायचा चालू आहे ना, याचा गोठा बनवायचा चालू आहे.
लगेच करला मग.
पावसाला झाल्यावर इथं गोठा बनवायचा. याही दोघं जामच खुश आहे. <laughs>
ते बोलतो ये लगता है ये पागल हो गया है.
गरम झालं या आणून दिले.
तिथं आग में था.
क्या कहना चाहता है?
कसं लाग
थंडी होती.
अरे खजाना ढूंढ रहे क्या?
तुला मिस्त्री रे
इंडियन.
इंडियन.
नहीं, हम लोग पाकिस्तानी है ना.
आणि मी करली बाळा भाई करली झाली.
जाम थकलो, ताण लागली आता. इथं पाणी पण नाही, दुकानात जाऊन बिसलेरी हाणायला लागेल ना पोरांना जरा थंडा विंडा आणतो. ते पळून पण आल्यानंतर त्यांना जाम भूक पण लागली सगळ्यांना. रेस्ट टाइम पण झाला, काम कमी खाना जास्त.
आता ते काम जास्त करतील बघ पिऊन.
आता पितील थोडासा, मग जास्त काम करतील, एनर्जी येईल.
अरे खाताना भी तुम्ही लोकांना डिस्टर्ब करता.
फक्त चानूच इथंशी एक जिला काम करून अजून कंटाळा नाही आला, बिचारी मनापासून काम करतात.
दो जन सिर्फ देखते हैं, ये मम्मी और दीदी, दूसरा कोई नहीं देखता है.
नहीं रे,
आंटी आंटी
<laughs>
लोगों के पीछे नहीं लगने का.
ये डाकू लोग है. <laughs>
क्या छुप रहे हो आप भी आओ.
हाँ ना, क्या छुप
अच्छा तू मेरा सुनेगा क्या मम्मी का सुनेगा?
दीदी इनका भी छुपाओ, इनका भी दिखाओ थोड़ा.
रहे हो?
तू मेरा सुनेगा क्या मम्मी का सुनेगा?
हाँ ये ले.
मेरा ना.
शिरोला भेटले अचानक आणि त्याच्यात बिया पण भेटल्या. आम्हाला शिरोल्याच्या बिया पण नव्हत्या भेटत आणि अचानक शिरोला दिसल्या ना, त्याच्या बिया पण भेटल्या. त्या तुरीची झाडं लावीत घेतल्या ना आता मम्मीने.
नहीं, वो करून दे.
ती दोघं घरा गेलेली काम करायचा सांगून ना, एक पण काम करून आली नाही. झाडू लादी भांडी तशीच ठेवलेले. तुरीची झाडं लावली आणि मम्मीनी ना झेंडूच्या फुलांची पण लावली. छान उलवतं इथं. अजून अजून सदाफुलीची पण झाडं आणली आणि ती पण लावायची आणि ती पण इथंच लावू ना. अजून वांगीची पण लावायची आणि पण आता सध्या टाइम पण नाही. मग आता चाललो घरा, आता नंतर परत येऊ कवा तरी. वांग्याची बिया लावायची आणि शिरोली वगैरे ते पण सगळा लावायचा. मम्मीला जाम झाडं वगैरे लावायला आवडतात म्हणून ती आली झाडं लावला. पण सगळी झाडं मम्मीनीच लावलेली, पण त्यांना पाणी टाकायलाच कोणी नाही इथं. आम्ही जरा तिथं लांब राहतो. मम्मी इथं राहायची मग ती टाकायची सगळ्यांना पाणी, पण आता कोणच पाणी टाकत नाही म्हणून झाडं पण सुकली. झाडं वगैरे लावून झाली, आता थोडासाच काम बाकी आहे उचल ठेव करायचा. आता पाणीपुरीवाला आले, आम्ही पाणीपुरी खातो.
अब ये दोनों बनाए, उसमें मीठा ज्यादा डालो छोटे बच्चों के लिए.
<laughs> किती खाल्ल्या दोन्ही प्लेट?
हॅलो गाईस, मी सुकी पारी पारी पाणीपुरीची डिश मागवलेली आहे.
<laughs> कोणलाच देणार नाही पण आम्ही खाऊ. याने किती खाल्ल्या? तीन प्लेट खाल्ल्या ना?
एक मिनिट.
ना चौथी प्लेट आता संगले.
ए राजू, दोनों अपना अपना सूखा ले जाओ.
आवरा खाते एक दिवस आम्हाला खाऊन टाकेल, काही भेटला नाही तर.
तुका पुरी का?
<laughs> काही पाणीपुरी खाऊन बसली. तू मेरा चॅनल सबस्क्राईब करेगा ना? <laughs> शर्म जबरदस्ती आहे.
हो ना.
बोल.
नहीं बोल.
आदेश नहीं बोल, नहीं बोलो.
तो तिकडे तोंड करून नाही बोलतोय.
तू काला सांगत तो लाजत.
पता है, उधर मुंह देख, मुंह करके नहीं बोल रहा है.
<laughs> तू करेगा सबस्क्राईब?
हाँ.
मेरे पास मोबाईल नहीं है. मोए मोए.
है ना घर.
यांना कलिंगडाच्या वेली भेटल्या, त्या लावीत घेतल्या, जगतील का नाही ते पण माहिती नाही ना.
ए, तू तव तवर जवळ नको लावू ना संजू.
त्यांनी कुठे गेला यानी स्वप्न पण बघल्यान, हम कलिंगड लगाएंगे और शनि बाजार में जाएंगे बेचने के लिए.
लगेच आणि लगेच काराचं गरज होते.
हो गरज बोल.
ठेव तारा देतो.
पसरत ते सगळा सगळा मस्त मस्त मक्षण.
क पसरतो.
यो.
हा, माहित आहे. अरे ठेव ना कणाला.
संपला आमचा काम, आता चाललो घरा. बाय.